यावर्षी पार पडत असलेला महाकुंभ हा बहुतेकांच्या लक्षात राहणारा ठरणार आहे. या कुंभमेळ्यात इतक्या घटना घडल्या आहेत ज्या याआधी कोणत्याच कुंभमेळ्यात घडल्या नाहीत. काही दिवसात कुंभमेळ्याची सांगता होणार आहे. सध्या या कुंभमेळ्याचं अंतिम चरण सुरू आहे, पण यात सुद्धा काही दिवसांपूर्वी घडलेल्या घटनेची पुनरावृत्ती झाली आहे. दिल्ली रेल्वे स्थानकावर चेंगराचेंगरी झाली असून यात अठरा जणांना स्वतःचा जीव गमवावा लागला, तर तीसहून अधिक लोक यात जखमी झाले आहेत. नेमकं नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर काय झालं याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋषाली ठाकूर आणि आपण पाहताय SHIVBANDHAN NEWS. नवी दिल्ली रेल्वे स्थानकावर पंधरा फेब्रुवारीला म्हणजे शनिवारी रात्री पावणे नऊ ते दहाच्या सुमारास पादचारी पूल आणि सरकत्या जिन्यावर अचानक गर्दी झाली. पादचारी पुलावरून एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीच्या अंगावर पडला, त्यामुळे मागे सरकत्या जिन्यावरील काही लोक चेंगरले गेले आणि या गर्दीमुळे अनेकांना स्वतःचा जीव गमवावा लागला. ही अचानक गर्दी प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा वर लागलेली मगध एक्सप्रेस जी पटनाला जाणार होती आणि प्लॅटफॉर्म क्रमांक पंधरा वर लागलेली क्रांती एक्सप्रेस जी काश्मीरला जाणार होती, या दोन्ही ट्रेन एकाच वेळी प्लॅटफॉर्मवर उभ्या असल्याने ही दुर्घटना घडल्याचं बोललं जात आहे. खरं तर प्रयागराजला जाणारी गाडी प्लॅटफॉर्म क्रमांक चौदा वरून सोडली जाण्याची घोषणा आधी करण्यात आली, नंतर ती प्लॅटफॉर्म सोळा वरून सोडली जाणार याची घोषणा केली. त्यामुळे लोक इकडे तिकडे धावू लागले, त्यामुळेच ही चेंगराचेंगरी झाली असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. जखमी असलेल्या व्यक्तींना ताबडतोब जवळच्या एल एन जे पी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या घटनेवर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुःख व्यक्त केले. या घटनेची चौकशी व्हावी यासाठी उच्चस्तरीय बैठक घेण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. रेल्वे प्रशासनाने सर्व सीसीटीव्ही फुटेज चौकशीकरिता मागवले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? रेल्वे प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे यात लोकांचा जीव गेलाय का, की चुकीची घोषणा याला कारणीभूत ठरली? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.